आज आपल्या राईडचा दिवस तिसरा आहे. 6:45 झालेत सकाळचे आणि आज रात्री आम्ही थांबलो नव्हतो कुठे. प्लान असा होता की रात्र आम्हाला नाईट राईड करायची होती, पण ते थोडं जमलं नाही. रात्रभरात आम्ही फक्त 200 किलोमीटरच्या आसपासच गाडी चालवली, कारण झोप येत होती, त्याच्यामुळे ब्रेक जास्त झाले आमचे आणि त्यामुळे डिस्टन्स पण खूप कमी कवर केले आपण 2 दिवसामध्ये. महत्त्वाचं आहे ना, राईड करतो आपण तेव्हा झोप कंप्लीट होणं खूप महत्त्वाचं असतं. पण आपण ऑफिसमधून वगैरे निघून आपल्याला राईडला जायचं असतं, त्यामुळे ना झोपेचा खूप इश्यू असतो, तेवढा वेळ मिळत नाही आणि झोप कंप्लीट नाही होत आणि त्यामुळे सगळ्या प्लानची वाट लागते. तसंच आमचं झालं आहे आता. तर अजूनही आपल्याला 450 ते 475 डिस्टन्स कवर करायचं आहे कन्याकुमारीपर्यंत. रोड ट्रिपचे हे पार्ट आहेत, आपल्या प्लानप्रमाणे काही सक्सेस होत नसतं, पण जे काही आहे आता राईड तर मस्त चालू झाले आहे. सकाळी पण 6 वाजताच्या आसपास आम्ही थांबलो होतो आणि आता थोडा पॉवर नॅप घेतला आहे. बऱ्यापैकी झोप म्हणजे बसल्या बसल्याच बऱ्यापैकी अशी झोप झाली 1-1.5 तास आणि पुन्हा आपण आलो होतो ऑन the road. आणि आज पण पुन्हा हायवे हायवे हायवे, या हायवेशिवाय काहीच नाही आहे या राईडमध्ये. जर आपण ठरवल्याप्रमाणे जर मीन्स आपल्या प्लॅनिंगप्रमाणे पूर्ण व्यवस्थित झालं असतं ना तर आणखी वेगळी मजा असती. म्हणजे आपल्याला त्रास नाही करून घ्यायचा आहे. जर झोप आली तर शांत बसायचं आहे, बाजूला गाडी लावायची आहे आणि थोडा वेळ आराम करायचा आहे, कारण आपल्याला राईड तर करायचीच आहे, पण ती सुखरूप राईड करायची. आणि इकडे ना रस्ते तर चांगले आहेत, पण बऱ्यापैकी ना डायव्हर्जन्स आहेत, कारण रस्त्याची कामं चालू आहेत काही ठिकाणी. काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे ही डायव्हर्जन आहेत आणि त्यामुळे पण भरपूर स्पीड ड्रॉप होतोय, ट्रॅफिक पण मिळतं आहे, त्यामुळे आणखी उशीर होत चालला आहे राईडला. कालसुद्धा आम्हाला बँगलोरमध्ये एवढा टाईम गेला ट्रॅफिकमध्ये आणि त्यामध्ये गुगल मॅप आम्हाला कुठे फिरवत होता कळत नव्हतं.
कधी कधी गुगल मॅपवर विश्वास ठेवून चालणं पण आहे ना खूप भारी पडतं. आणि इथे आणखी एक लँग्वेज प्रॉब्लेमसुद्धा आहे. आम्ही काही जणांना रस्ता विचारण्याचा पण प्रयत्न करत होतो, पण बऱ्याच वेळेला आहे ना इथे लोकांना काय म्हणजे हिंदी कळत नाही काही जणांना, त्याच्यामुळे आणखी इश्यू होत होते. कारण आता आम्ही चहा प्यायला पण थांबलो होतो, तर त्याला किती रुपये झाले हे मीन्स सांगताच येत नव्हतं, तर त्याने आम्हाला मोबाईलवर टाईप करून दाखवलं, तेव्हा कळलं की चहाचे 45 रुपये झाले. असे काही छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत. आता तर बऱ्यापैकी राईड चालू झाले. आता दिवसा चालवतोय, त्याच्यामुळे काल रात्री आपण जेवढं कव्हर केलं त्याच्यापेक्षा खूप जास्त डिस्टन्स कव्हर करू शकतो आता आपण. फक्त डायव्हर्जन्स आज नसले पाहिजेत, कारण कंटाळलोय या रस्ते चांगलेच आहेत त्यात इश्यू नाही आहे काही, पण हे डायव्हर्जन वगैरे आहेत ना त्याच्यामुळे थोडे प्रॉब्लेम्स होतात, स्पीड आपला कमी होतो आणि त्यामुळे डिस्टन्स कमी कापलं जाते आपलं. आत्ता आपण सालेममध्ये आहोत, सालेम सिटीमध्ये आलो आहोत आणि छान आहे सिटी. काल आम्ही आहे ना मँगलोर सिटीमधून येत होतो, काय रस्ते होते तिकडे, अक्षरशः कधी कधी असं वाटतं आपल्या मुंबईमध्ये पण असे रस्ते नाही आहेत. आणि एक ब्रिज होता, त्याच्यावर टोल होता बाईकसाठी सुद्धा, आणि खूप मोठा ब्रिज होता तो. फर्स्ट टाईम बँगलोरला आलो होतो, पण बाईकने जी सिटी फिरलो आहे त्या काल ट्रॅफिकमधून, ट्रॅफिकचा तर कंटाळा आलेला, पण ती सिटी बघून एवढी मजा वाटत होती ना, खरंच एकदम हायटेक सिटी आहे. आणि आज माझ्या गोप्रोची बॅटरी पण डाऊन आहे, कारण चार्जिंगच केली नाही आहे तिला कालपासून. जर आता पण आपण व्यवस्थित राईड झाली ना आपली, तर आपण आमच्या प्लॅनप्रमाणे फक्त 3-4 तास मागे राहू, ते आपल्याला चालू शकतं. कारण आम्ही रात्री जो स्टे केला नाही त्याच्यामुळे 200 का होईना पण जे अंतर कापलं ना त्याचा आम्हाला आत्ता चांगला फरक पडू शकतो. ही सालेम सिटी आहे ना बहुतेक तामिळनाडूमध्ये येते, मला नक्की माहीत नाही आहे, कारण आहे ना इकडे एंट्री केल्यानंतर सगळ्या तामिळनाडूच्या गाड्या दिसायला लागल्यात, नंबर प्लेट सगळ्या तामिळनाडूच्या आहेत, त्यामुळे बहुतेक आपण तामिळनाडूमध्ये एंट्री केली आहे. 2 दिवसानंतर डोंगर दिसत आहेत असं वाटतं. काल आम्हाला पूर्ण राईडमध्ये डोंगर दिसलेच नाहीत, पूर्ण पठारच होतं आणि आज डोंगर दिसत आहेत. इकडे सनराईज होतोय लेफ्ट साईडला आपल्या.
A few moments later.
इथे राईडला उशीर होतोय, पण आमच्या इथे स्टोऱ्या संपत नाही आहेत, त्यामुळे आणखी लेट होतोय. बाजूला एक कोणती तरी मोठी नदी आहे, तिचं पात्र एवढं मोठं आहे ना, आणि हा ब्रिज पण भरपूर मोठा आहे. कॅमेरा चालू करेपर्यंत अर्धी नदी निघून पण गेली. उशीर होण्याचं आणखी एक कारण हे चाललेलं फोटोशूट मागे. हा आहे पाठी व्ह्यू, ज्याचे इथे आमचे चांगले फोटो आलेत आणि हे फोटो आमच्या इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. खूप टाइमपास होतोय, आता मी निघतोय. Timepass team. अशा प्रकारे फोटोशूट करून आमच्या लेट होण्याच्या कारणामध्ये आणखी एका कारणाची भर केली आम्ही आणि एकाच पोजमध्ये सगळ्यांचे फोटो काढलेत, ते आमच्या इंस्टाग्राम आयडीवर टाकू आम्ही. तर आता राईडला मजा येते खरोखरच, कारण जसा हायवे आहे तसा आसपास डोंगर आणि हिरवळ पण आता बऱ्यापैकी आहे. आणि आता वाटतं आज खरी राईडला सुरुवात झाली आहे, कारण खूप मजा येते. फोटो पण काढायला खूप वाव आहे इकडे, कारण सीनरीच तशी आहे, पण प्रत्येक ठिकाणी थांबू शकत नाही. आणि आम्ही असा टाइमपास चालला आहे जसा आपण वन डे राईडसाठी ब्रेकफास्ट राईडला लोणावळ्याला आलो, तितका टाइमपास चालू आहे. हे विसरूनच गेलो की आपल्याला कन्याकुमारीला पोहोचायचं आहे. पण या गोष्टी करणं पण महत्त्वाच्या आहेत, आठवणी तर पाहिजेच आपल्या राईडच्या. आणि समोर रस्ता बघत असाल, मस्त असा रस्ता दिसतोय दोन डोंगरांच्या मध्ये, आणि ऊन आहे बऱ्यापैकी, पण बाईक चालू झाल्यावर जी हवा येते ना ती मस्त अशी गार येते. वा, मस्त डोंगर वाटतोय हा. आणि आपल्या गोप्रोची बॅटरी पण डाऊन झाली आहे, कारण कालपासून त्याला चार्जिंगच केली नाही. आज रात्री आपण कुठे थांबलो नव्हतो हॉटेलमध्ये, त्याच्यामुळे चार्जिंगला नाही लावला. माझ्याकडे पॉवर बँकवर चार्ज करता आलं असतं, पण कंटाळा, बाकी काही नाही. सगळ्याच गोष्टींमध्ये कंटाळा चालू आहे. तर आता राईड एन्जॉय करूया, त्याच्यात कंटाळा करून चालणार नाही.
हा मागे पण डोंगर आहे ना, मस्त दिसतो. अरे तिथेच तर आपण आता फोटो काढले होते, पण त्याच्या बॅक साईडला आलो आहोत आपण. काय तो रस्ता, हे रस्ते कारणीभूत असतात राईड करण्यासाठी. मस्तपैकी एक कप चहा, एक वडापाव आणि ही अशी राईड. आयुष्य खूप सुंदर आहे. ही आपल्या बाजूने जाते पवनचक्कीचा पंखा, एवढा मोठा आहे ना, असं लांबून दिसताना छोटे दिसतात एकदम, पण जाऊन एकदम मोठा, असं असं काहीतरी भयंकर वाटतंय. हो हो, बाजूला बघा ना, इकडे लाल माती आहे, एकदम लाल भडक माती. नारळाच्या पोकळीच्या बागा. डोंगर पण भारी आहे, एक नंबर. लंच ब्रेक घेतला होता, ॲक्च्युली ब्रंच झाला, कारण आम्ही 11:30च्या आसपास ब्रेकफास्टसाठी ट्राय करत होतो, पण इथे 11 नंतर ब्रेकफास्टच मिळत नाही. 11 नंतर लंच टाईम चालू होतो, त्याच्यामुळे आम्हाला मग लंचच करावा लागला आणि त्याच्यामध्ये आमचा बराच वेळ गेला. आता 2 वाजलेत, कारण साहजिकच रात्रभर झोपलो नाही, त्याच्यामुळे छोटासा जरी ब्रेक घेतला तरी तिथे थोडासा पॉवर नॅप घ्यावा लागतो, त्यामुळे थोडा टाईम झाला. आणि आता 270 कन्याकुमारी दाखवते इकडून, जवळजवळ 4 तास लागतील. आता 2 वाजलेत, 6 ते 7पर्यंत पोहोचलो पाहिजे आम्ही खरं तर ॲज पर गुगल मॅप, पण मला वाटत नाही आहे, कारण 50 ते 60 किलोमीटर नंतरच थोडी आता दुपार झाल्यामुळे झोप लागायला सुरुवात होईल. तर आपण थांबत थांबतच जाऊ. आमच्या प्लॅनमध्ये खरं तर आज दुपारी कन्याकुमारीला पोहोचून संध्याकाळी आम्ही कन्याकुमारीला फिरणार होतो थोडंफार तिकडे आसपास, पण ते आता पॉसिबल नाही आहे, कारण आपल्याला पोचायलाच संध्याकाळ होणार आहे. तर आपण मस्त तिकडे जाऊन डायरेक्ट झोपू, जेवढं जमेल तेवढा आपण आराम करू. आणि उद्या कन्याकुमारी आणि प्लस आपल्याला रामेश्वरमसुद्धा करायचं आहे. कन्याकुमारीवरून रामेश्वरम परत 300 किलोमीटरच्या आसपास आहे. आता एक पुन्हा मस्तपैकी व्ह्यू आहे, बाजूला आहे तलाव आहे, काय माहीत नाही, पण पाणी आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये झाडं पण आहेत. I think तलावच असेल, पण ते दोन्ही साईडला आहे, राईट लेफ्ट दोन्ही साईडला.
इथे आहेत ना अशा बऱ्याच मूर्त्या आहेत, शंकराची मूर्ती, गणपतीची मूर्ती आणि बऱ्याच एक दोन अशा मूर्त्या बघितल्या, हनुमानाची मूर्ती पण बघितली, बऱ्याच ठिकाणी आहे असं. आणि आता मी इथे मध्येच थांबले होतो, त्याचं नाव कठीण आहे जरा, ज्या ठिकाणी थांबलो तिकडे. इथून फक्त 200च्या आसपासच किलोमीटर बाकी आहेत कन्याकुमारीपर्यंत. त्याच्यामुळे इथे थांबल्यानंतर बराच टाइमपास केला आम्ही याच याने की ऊन थोडं कमी झालं की आपण पटापट कवर करू शकतो रस्ता. आणि आता खरोखरच मस्त वातावरण झालं आहे रायडिंगसाठी. याच टायमिंगमध्ये ना रायडिंगला खूप मजा येते. आणि या 200 किलोमीटर आहे, जवळजवळ 2.5 तास लागतील गुगल मॅपप्रमाणे आपल्याला जायला.
अशा प्रकारे Finally आम्ही कन्याकुमारीला पोचलो आहोत. हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि नंतर असेच बाहेर फिरायला निघालो आहे. जरा टाईमपास करू आणि परत आपल्या हॉटेलवर जाऊ. हॉटेलमध्ये आल्यानंतर व्हिडिओ वगैरे काही बनवायची इच्छाच नव्हती, म्हणजे लक्षातच राहिलं नाही, अगदी अक्षरशः थकलो होतो. त्याच्यामुळे फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट आम्ही बाहेर आलो आहे. आता टाईमपास करू आणि परत जाऊ आपल्या हॉटेलवर. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपूया. तर तुम्हीसुद्धा आमच्याप्रमाणेच फिरत राहा आणि प्रवासाची मजा घेत राहा. तोपर्यंत धन्यवाद.